नमस्कार, मी Vijay pisal. चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024मध्ये महाराष्ट्रात डंका कुणाचा किंवा महाराष्ट्रात आवाज कुणाचा या विषयावर आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या 7 तारखेपर्यंत 3 टप्प्यात मतदान पार पडलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या चर्चा चालू असतात, जे लोकांमध्ये बोललं जातं ते तुमच्यासमोर मांडण्याचा माझा नेहमी प्रयत्न असतो. तर मित्रांनो, या निवडणुका ज्या पद्धतीनं चालू आहेत, ज्या पद्धतीनं मतदान होतं आहे, ज्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवल्या जात आहेत, ज्या पद्धतीनं वेगवेगळे मुद्दे चर्चेला येत आहेत, त्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षानं प्रखर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, राम मंदिराच्या मुद्द्यावर निवडणुकीचा फोकस केलेला आपल्याला दिसून येतो. तर महाविकास आघाडीनं महागाई, बेरोजगारी, तरुणांच्या हाताला काम, शिक्षण, त्याचप्रमाणे शेतीचे काही प्रश्न, आयात निर्यात धोरण या मुद्द्याला धरून प्रचार केलेला आपल्याला दिसून येतो. तर शहरामध्ये जे शहरी मतदारसंघ असतात त्यामध्ये प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाच्या प्रचाराला आणि राम मंदिराच्या त्यांनी केलेल्या जाहिरातीला मतदार काही अंशी झुकलेला दिसून येतो. परंतु ग्रामीण भागामध्ये जो मतदार आहे त्यामध्ये प्रामुख्यानं शेतीशी संबंधित असलेला जो फार मोठा वर्ग आहे तो वर्ग मात्र यावेळी भारतीय जनता पक्षापासून दूर जातोय आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांकडं आकर्षित झालेला दिसून येतो. त्याचे प्रमुख काही कारणं आहेत आणि त्या कारणांचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये जे राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीनं राजकारणाची पातळी खालावली गेली आणि त्यातून एक लोकांच्या मनामध्ये चीड निर्माण झाली आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला होताना दिसतो आहे. कारण ED असेल, CBI असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असेल किंवा सगळ्या शासकीय यंत्रणा असतील, त्याच्या माध्यमातून विरोधकांना त्रास देण्याचा आणि विरोधातील सक्षम लोकांना फोडून आपल्याकडं घेण्याचा सपाटा भारतीय जनता पक्षानं लावलेला होता आणि याची कुठंतरी मतदारामध्ये प्रचंड चीड होती, प्रचंड राग होता. हा एक मुद्दा प्रकर्षानं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतो. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये यावर्षी फार मोठा दुष्काळ पडलेला आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या गंभीर आहे, शेतीच्या पाण्याची समस्या गंभीर आहे आणि अशाही परिस्थितीत सत्ताधारी पक्षाकडून जनावरांसाठी चारा छावण्या असतील, प्रामुख्यानं जे खरेच दुष्काळी तालुके आहेत त्या तालुक्यांचा समावेश दुष्काळी यादीमध्ये बऱ्याच तालुक्यांचा समावेश झालेला दिसत नाही. त्यावरून सुद्धा प्रचंड त्या ठिकाणी नाराज असलेली आपल्याला दिसून येते. आणि प्रत्यक्षात काही ठिकाणी त्यांनी विकासाचे दावे केले, परंतु ते दावे फार फोल आणि फसवे आहेत हे लोकांच्या लक्षात आलं. कारण त्यांनी वारंवार सांगितलं आम्ही रस्त्याची कामं केली, परंतु जे राष्ट्रीय महामार्गाची कामं आहेत, हायवेची कामं आहेत, ती सर्व कामं ही टोलमधून होत आहेत आणि त्या ठिकाणी शासनाचं भूसंपादन सोडलं तर शासनाचा रोल फार कमी आहे आणि नितीन गडकरींच्या कौशल्यातून आणि BOT तत्वावर हे रोडची कामं सुरू आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी लोकांना ज्या पद्धतीनं सरकार काम करतं आहे ते लोकांच्या लक्षात येतं आहे आणि यामुळं यावर्षीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्याचा फटका बसण्याची जास्त शक्यता दिसून येते.
त्याचप्रमाणे सातत्यानं मंदिर आम्ही बनवलं, राम मंदिर आमच्यामुळं झालं, पण खरं तर यातील जे अभ्यासू लोक आहेत, भारतीय जनता पक्षानं राम मंदिराची केस लढलेली नव्हती. अयोध्येमधील काही आखाडे हे कोर्टात गेले होते आणि त्यांनी वर्षानुवर्ष राम मंदिराचा लढा कोर्टात उभा केला होता. आता कोर्ट कचेरीमध्ये वर्षानुवर्ष तारीख पे तारीख सतत चालू होतं. सुप्रीम कोर्ट हे निष्पक्ष आहे आणि ते कुठल्याही पक्षाच्या म्हणण्यावर चालतं, यावर कोणीही विश्वास ठेवायचे काय कारण नाही. सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आणि दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि धार्मिक भावनांचा विचार करून सुप्रीम कोर्टानं राम मंदिराच्या उभारणीला परमिशन दिली आणि असे आदेश दिले की त्या ठिकाणी एक सरकारनं न्यास स्थापन करावा आणि मंदिराची उभारणी करावी आणि मशिदीसाठी सुद्धा सरकारनं स्वतंत्र जागा उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी मशिदीची निर्मिती त्या बोर्डाच्या मार्फत व्हावी. अशा पद्धतीनं सुप्रीम कोर्टानं न्यायनिवाडा केला आणि त्या न्यायनिवाड्याचं क्रेडिट घेण्याचं काम मात्र या मंडळींना सातत्यानं चालवले आणि हे लोकांच्या लक्षात येते. त्यामुळं या निवडणुकीत त्यांना राम मंदिराच्या मुद्द्याचं राजकीय भांडवल फार करता आलेलं नाही. दुसरी गोष्ट, जनता पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा गॅसची दरवाढ असेल यानं त्रस्त आहे. हाही मुद्दा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातो आहे. आणि विशेष म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 कोटी लोकांना रोजगार उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं होतं. ते आश्वासन अद्यापर्यंत पाळलं नाही. हाही मुद्दा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातो. त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये बहुसंख्य लोकांचा व्यवसाय शेती आहे आणि मग या ठिकाणी शेतीच्या पाण्याचा प्रश्न किंवा शेतमालाच्या आयात निर्यातीचा प्रश्न या सरकारनं व्यवस्थित हाताळलेला नाही. किंबहुना वारंवार बाहेरच्या देशातून शेतमाल आयात करून इथल्या शेतमालाचे बाजारभाव पाडण्याचं पाप केलेलं आहे. त्याचप्रमाणे इथल्या शेतमालावर निर्यातीसाठी काही निर्बंध लादून शेतमालाची निर्यात होण्यात अडथळे निर्माण केल्यामुळं सुद्धा शेतकऱ्यांचं हजारो कोटीचं नुकसान त्या ठिकाणी या सरकारनं केलेलं आहे. आणि हे निदर्शनास आल्यामुळं शेतकरी प्रचंड या सरकारवर नाराज आहेत. ही झाली काही मुद्द्यांची गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही 10 वर्ष सत्तेत होता. 10 वर्ष सत्तेत असल्यानंतर आम्ही काय केलं हे न सांगता वारंवार नेहरूंनी काय केलं नाही, काँग्रेसनं काय केलं नाही, इंदिरा गांधींनी काय केलं नाही, अशा पद्धतीची वक्तव्य लोकांना त्याचा वीट आला आणि त्याचा कंटाळा आलेला आहे. त्याचप्रमाणे वारंवार खोटं बोलणं, एखाद्या मोठ्या पदावरील व्यक्तीनं वारंवार खोटं बोलणं हे लोकांना आवडलेलं दिसत नाही. अशा पद्धतीनं ह्यांचं जे राजकारण सुरू आहे त्याला कुठलाही मुद्दा नाही, कुठलाही बेस नाही, 10 वर्षात केलेल्या कुठल्याही कामाचं प्रेझेंटेशन नाही आणि त्यामुळं लोकांच्या मनामध्ये एक राग आहे, चीड आहे. आणि तुम्ही 10 वर्ष सत्तेत असताना हिंदूंसाठी आणि मुस्लिमांसाठी जे कायदे आहेत, जे स्वतंत्र कायदे आहेत, त्यामध्ये तुम्ही फारसा बदल केलेला नाही, कारण तुम्हाला 2/3 बहुमत सभागृहात असतानासुद्धा त्यावर तुम्ही काही केलेलं नाही. मात्र निवडणुकीच्या प्रचारामध्ये वारंवार मुसलमानांना टार्गेट करण्याची तुमची जी पद्धत राहिलेली आहे, तुमची जी भूमिका आहे, ह्या भूमिकेमुळं सुद्धा मुस्लिमांच्या मनामध्ये एक असुरक्षिततेची भावना या लोकांनी निर्माण केली आणि हाही मुद्दा भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जातो. अशा वेगवेगळ्या मुद्द्यामुळं यावेळेस च्या 2024च्या निवडणुकीत महाविकास आघाडीला त्याचा जास्तीत जास्त लाभ होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं घराणेशाहीचा मुद्दा वारंवार उपस्थित केला, परंतु आपल्याच पक्षामध्ये असंख्य नेत्यांच्या मुलांना, असंख्य नेत्यांच्या नातेवाईकांना जुन्याच मोठ्या नेत्यांच्या घरात उमेदवारी देऊन आपण घराणेशाहीच अप्रत्यक्ष चालवत असल्याचं कृतीतून सिद्ध केलं. हाही मुद्दा लोकांच्या लक्षात आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं जी यांची धोरणं राहिलेली आहेत ह्या सगळ्या गोष्टीमुळं आज जनता जागृत झालेली आहे आणि जनतेला ह्या गोष्टी फसव्या गोष्टी, फसव्या जाहिराती आता लक्षात आलेल्या आहेत. काँग्रेस आणि काँग्रेसच्या कालावधीमध्ये बहुसंख्य वस्तूवर व्हॅट होता आणि तो मॅक्झिमम 6% होता.
मग तो व्हॅट रद्द करून तुम्ही GST आणला. लोकांना GST आणला याचा राग नाही किंवा विरोध नाही, परंतु काही जीवनावश्यक वस्तूवर GST लावला आणि GSTची टक्केवारी मॅक्झिमम 12% GST पाहिजे होता, तो यांनी 28% लावला. याचा राग प्रचंड लोकांना आहे. आणि त्यामुळं एकीकडं तुम्ही टॅक्स कलेक्शन वाढलं म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेता, परंतु दुसरीकडं या GSTमुळं सर्वसामान्य जनता किती मोठ्या प्रमाणावर होरपळून निघत आहे याचा विचारसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी केलेला नाही, असं ग्रामीण भागामध्ये बोललं जातं. कारण शेतकऱ्यांना आवश्यक असणारी खतं, बियाणं, कीटकनाशकं आणि अगदी विद्यार्थी यांना आवश्यक असणारे शालेय साहित्य, यामध्ये वह्या असतील, पेन असेल, पेन्सिल असेल, यावर सुद्धा या सरकारनं GST लावण्याचं काम केलं आणि शिक्षणसुद्धा या लोकांनी महाग केलं आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षावर सगळ्या समूहातून नाराजी असल्याचं दिसून येतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करता यावेळीची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला जड जाण्याची दाट शक्यता दिसून येते. तर तुम्ही म्हणाल तुमचं हे विश्लेषण एकतर्फी वाटतंय. तर मित्रांनो, कोणतंही सरकार ज्यावेळेस सत्तेत असतं त्यावेळेस जनता ही सरकारला जाब विचारत असते, विरोधकांना नव्हे. गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्ष राज्यामध्ये, केंद्रामध्ये सत्तेत आहे. 2.5 वर्ष ठाकरे सरकारची सोडली तर गेली 10 वर्ष भारतीय जनता पक्ष सत्तेवर आहे आणि सत्तेच्या माध्यमातून लोकांना विकास हवा असतो, लोकांना त्यांचे प्रश्न सुटलेले पाहिजे असतात. परंतु भारतीय जनता पक्षानं विकासाचे मुद्दे सोडून धार्मिक ध्रुवीकरणाचे मुद्दे समोर आणले आणि समाजासमाजामध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होईल आणि आपली राजकीय पोळी कशी भाजता येईल या दृष्टीनं सर्व नेत्यांनी त्यांच्या प्रयत्न केले आणि यामुळंच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात कुठंतरी वातावरण असल्याचं दिसून येते. आणि दुसरी गोष्ट, भारतीय जनता पक्षाचा वोट शेअर हा जास्तीत जास्त 35 ते 40% दरम्यान आहे आणि इतर सगळी भारतीय जनता पक्षाच्या विरोधातील मतांची बेरीज ही 60% आसपास आहे. तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाला सीट्स जास्त मिळत होत्या, याचं कारण मतविभाजन. पण यावेळेस बऱ्याच ठिकाणी दुहेरी लढती आहेत आणि मतविभाजन फारच कमी मतदारसंघात त्या ठिकाणी झालेलं दिसून येईल आणि त्याचा एक दोन मतदारसंघ सोडले तर भारतीय जनता पक्षाला मतविभाजनाचा जास्त फायदा घेता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि ह्यामुळं यावेळच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला एक अनुकूल असं वातावरण दिसत नाही, किंबहुना त्या ठिकाणी त्यांच्या बऱ्याचशा सीट धोक्यात आहेत असं ठिकठिकाणी लोक बोलतात, चर्चा करतात. तर अशा पद्धतीनं यावर्षी महाविकास आघाडी ही जास्तीत जास्त कमबॅक करेल अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसून येते. आता तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.